भिवंडीमध्ये obc समाजाची एल्गार सभा होतीये. या सभेसाठी obc समाजाचे नेते उपस्थित राहणार आहेत. सभेसाठी मोठ्या संख्येनं obc समाजाचे लोक उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जाते. सभेच्या अनुषंगानं जय्यत तयारी देखील करण्यात आली आहे. Chhagan Bhujbal या सभेला उपस्थित राहणार आहेत, त्यामुळे सभेतून भुजबळ नेमकं काय बोलतात याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान सभास्थळावरून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी फैयाज शेख यांनी.
आज बघू शकता का thane जिल्ह्यातील bhiwandi तालुक्यामध्ये obc समाजाचा एल्गार मोर्चाची सभा ही त्या ठिकाणी जी पार पडणार आहे, याची पूर्ण सभेची पूर्व तयारी देखील झालेली आहे. ह्या मागचा नेमका कारण असं आहे का शासनाला देखील obc समाज हा जागा झाला आहे हे दाखवण्यासाठी मुंबईच्या तोंडावरती ही सभा घेण्यात येत आहे. या सभेसाठी obc समाजाचे नेते केंद्रीय मंत्री कपिल पाटील असो किंवा Chhagan Bhujbal असो यांची या ठिकाणी तोफ धडाडणार आहेत. आपण पाहू शकता का सभेची पूर्ण तयारी झालेली आहे. आयोजकांकडून किमान 1 लाखापेक्षा जास्त obc समाजाचे लोक या ठिकाणी येतील असं देखील सांगण्यात आलेलं आहे. बघू शकता आपण का संध्याकाळच्या सभेमध्ये नेमके obc समाजाचे जे नेते आहेत ते काय बोलतील याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहेत. आपण बघू शकता का कोणाची तोफ धडाडणार आहेत आणि यानंतर शासन obc समाजाचा कुठपर्यंत गांभीर्य घेतं हे देखील पाहणे महत्त्वाचं ठरणार आहेत. Faiyaz Shaikh, Saam TV, Bhiwandi.